नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, उद्या आहे गव्हाण मैदान आणि आज आपण व्हिडिओ करायचं कारण म्हणजे कसं आहे, लई जणांना अनेक प्रश्न म्हणजे कमेंटमध्ये आलं की हरण्या पळणार आहे का, हेलिकॉप्टर बैजा पळणार आहे का, जर्सी पळणार आहे का, परत न भुजार हरण्या म्हणा, गुलब्या म्हणा, बुलेट छब्या म्हणा, परत न बटलर, म्हणजे अशी जी हिंदकेसरी बैलं आत्ता राऊंडात सध्या कार्यरत आहेत ती बैलं उद्या पळणार आहेत का, असं अनेकांचं म्हणजे कमेंटमध्ये आलं किंवा कॉल आलता त्यांचा. तर मग मी विचार केला की ह्याच्या आधी कधी आपण पैरं सांगत नव्हतो, पैरं म्हणा किंवा बैल कुठला पळणार आहे सांगत नव्हतो, पण उद्याचं गव्हाण मैदान हे करेक्ट होणार आहे. तिथं कोणतीही ढकली चालणार नाही, कुठलीही मेजॉरिटी चालणार नाही किंवा कुठलाही गैरप्रकार होणार नाही. त्यामुळं हे मैदान आपला आवडता बैल समोर समक्ष पळताना बघायला यावा या एकमेव उद्देश डोक्यात ठेवून तुम्हाला की लांबणं येणार असला तर कसं आहे, लांबणं येणार आहेत काही जण, त्यामुळं आपला आवडता बैल पळणार असेल तर काही जण येतात. तर ते मैदान चांगल्या प्रकारे बघायला यावं. व्हिडिओ तर तुम्ही बघणार आहेचाच, संध्याकाळी 5:30पर्यंत व्हिडिओ येईल किंवा थोड्या वेळाने येईल, पण एडिटिंग करायला वेळ मिळाला तर. तर त्याचप्रमाणे तुम्हाला आता सांगतो कुठली कुठली बैलं येणार, लक्ष देऊन ऐका. पहिला हिंदकेसरी हरण्या येणार आहे, <clears throat> Hindkesari helicopter पाहिजे येणार आहे, हिंदकेसरी आरग जर्सी येणार आहे, हिंदकेसरी गुलब्या येणार आहे, परत बुलेट छब्या आहे, भुजार हरण्या आहे, परत न ताशा पाटील यांचं महिषाळ बुंडमय सुंदर्या आहे, परत ना अनेक चांगली चांगली बैलं जी उद्या पळतील तुम्हाला दिसणार आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडत्या बैलासाठी नक्कीच वेळ काढून या आणि मैदान हे करेक्टच असणार आहे, त्यामुळे तुम्हाला बघायला आवडेल. त्याचप्रमाणे मित्रांनो, जे आता कमिटीशी मगाशी बोलणं झालं की ही जी आपण आता बैलं सांगालोय ती फक्त आणि फक्त मालकांना वैयक्तिक फोन लावून आणि कमिटीची सांगण्यावरून आपण ही पैरं सांगालोय. ह्यातली 99% पैरं म्हणजे ही बैलं ही पळणार. 1% कसा आहे शेवटी काय विषय वेगळा असतोय, त्यामुळे 1%वर ते आपण पण 99% ही बैलं पळणारच आहेत. 100% मी काही म्हणू शकणार, पण आहेतच बैलं. त्याचप्रमाणे मित्रांनो, उद्या ब गटाचं मैदान समजा 2 गट झालं, कमिटीनं आपल्याला निरोप दिला की 2 गट झालं तर त्यामध्ये 41,000 पहिलं बक्षीस आहे, पण त्याच्या निम्मं जे येतं आहे 20,000, 20,500 जे काय बक्षीस येतं आहे तर ते तसं नसणार आहे. तर त्यांनी 25,000 रुपये पहिलं बक्षीस देणार आपलं थोडं रक्कम घालून त्यामध्ये. तर हे पण गाडीवानांनी गाडी मालकांनी नोंद घ्यावी. त्याचप्रमाणे 7:30 7:45ला पहिल्यांदा गट सुटणार आहे. उन्हामुळं जनरलची बैलं उन्हात पळायला नको, त्यांना त्रास व्हायला नको. परत जिंकून आल्यावर त्या बैलांची मिरवणूक आहे, त्यामुळे ही बैलं लवकरात लवकर हे मैदान पार पडणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी येऊन सहकार्य करा. आदल्या दिवशी व्हिडिओ काढलो आहे कारण आत्ता कन्फर्म करून घेतलं की बाबा कुठली कुठली बैलं पळणार आहेत. तर आपला आवडता बैल चांगल्या पट्ट्याला करेक्ट मैदानाला पळताना बघायसाठी नक्कीच या. आणि जर काय यायचं शक्य नाही झालं तर मी लाईव्ह करणारच आहे सुरुवातीला, कोणती बैल आल्यात, कोणतं पैरा आहे, कोणासोबत आहे, गाडीवान कोण आहे, तर तेही बघायला विसरू नका. त्याचप्रमाणे आपण यूट्यूबसोबतच फेसबुकवर पण जे आपले काही प्रेक्षक आहेत त्यांच्या सोयीसाठी पण आपण फेसबुकवर पण व्हिडिओ काय अपलोड करणार आहे, तर ते पण तुम्ही नक्कीच बघा. आता का लाईक करा, शेअर करा, का आपण काय व्हिडिओ कुठल्या व्हिडिओमध्ये म्हणत नाही, त्यामुळे आत्ता पण काय म्हणणार नाही.
तसंच मित्रांनो, पोचण्याचा मार्ग सांगायचं राहून गेलं व्हिडिओमध्ये. तर तुम्ही आता कोल्हापूरकडे येत असेल तर डायरेक्ट मिरजेत येत असाल. मिरजेतनं तुम्ही डायरेक्ट हायवेनं पंढरपूर हायवेनं पुढं जाऊन तुम्ही जाय गव्हाणचे तिथं पुढं ते गव्हाण आहे, तर तिथं पण तुम्ही येऊ शकतायसा. त्याचप्रमाणे तुम्ही आष्ट्यावरनं येणार असशीला तर आष्टा भिलवडी पाचवा मैल मार्गी मनेराजुरीतनं तुम्ही डायरेक्ट गव्हाणमध्ये येऊ शकतायसा. त्याचप्रमाणे सांगलीतनं येणार असशीला तर तुम्ही बुधगाव मार्गे कुमट्यावरनं अशा मार्गे पण तुम्ही येऊ शकतायसा. कुमटे उपळावी मार्गे पण येऊ शकतायसा. तर तसेच आता प्रत्येक ग्रुपवर गावांचं लोकेशन फिरायला लागले, तर त्या थ्रू पण तुम्ही जाऊ शकताय किंवा आता हे सांगितलेले मार्ग तुम्ही अशा मार्गे पण येऊ शकताय, मनेराजुरी मार्गे पण येऊ शकताय, परत न उपळावी मार्गे पण येऊ शकतायसा आणि इकडनं हायवेनं मिरज पंढरपूर हायवेनं पण तुम्ही येऊ शकतायसा. तर यायला विसरू नका. सकाळी 7:30 7:45पर्यंत पहिला गट सुटणार आहे. धन्यवाद मित्रांनो. उद्या या, उद्या मी पण येतोय. आभार आहे.